हॅलो, राम राम, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत फुलकोबीची भाजी. त्या तुरीच्या सोल्या टाकून एक नंबर बनवणार आहोत. चालू ठेवा, पाहत राहा. समोर तुम्हाला प्रोसेस दाखवतोच आता कसे बनते पहा. एकदम आपल्या नेहमीप्रमाणे घरगुती. तुमच्या घरी अशीच टाईप बनवते तर ते सांगा मला. पहा मग, चला मग पहिले कापा मस्त कांदे कापून ठेवा, टमाटर कापा रबारब, तेल ठेवून द्या कढईवर गरम मस्त. तोपर्यंत कोबी वोबी धुवून टाका, सोले धुवून टाका तुरीचे. नाही टाकले तरी जमते ना. आमच्या विदर्भामध्ये नेहमी ते करतच राहते. सीजनमध्ये वांग्यात सोले, कायच्यात बी सोले सोले टाकतच राहते. मग पहा मग एक लसण वसन घ्या, लसणाच्या तीन चार पाकळ्या काढा, मस्त काढा मस्त. त्याच्यामध्ये जिरं टाका, मस्त त्याला ठेचा. पहा कसे ठेचते ते पाहून घ्या तुम्ही थोडंसं. तुमच्या घरी करत असाल असं एखादा करत असेल तुमच्या घरी अशाच टाईप प्रकारे तर कमेंट करा, नाहीतर एखादा लाईक मारून द्या. सबस्क्राईब तर तुम्ही काही करत नाही ते बी माहिती आहे मला, पण एखादा लाईक मारून द्या, नाहीतर कमेंट टाका. पहा चालू ठेवा, मस्त ठेचा असं मस्तपणे. तोपर्यंत सगळे पहा तुम्ही कसे ठेचत आहे चांगल्या प्रकारे पहा. आता कांदा तेल गरम झालं, कांदा टाकलेला आहे, मस्त तडतड आवाज येत आहे. मस्त फिरवून घ्या त्याला. तिखट काढा, एक चम्मच दोन चम्मच तुमच्यानुसार टाका, क्वांटिटीनुसार टाका तुमच्या हिशोबानं. हळद टाका, मीठ टाका त्याच्यामध्ये चवीनुसार. मस्त आपलं धनिया पावडर टाका, लसण जिऱ्याचा पेस्ट थोडासा त्याच्यामध्ये टाकून द्या. लसूण जिरं आत्ता काढलेला आपण मस्त त्याच्यामध्ये टाकून द्या. पहिले आपण कांदे टाकलेत, त्याच्यानंतर आता लसण न जिरं ते टाकून मस्त फिरवून घ्या. एकदम धीम्या आचेवर, कमी याच्यावर मस्त शिजवा त्याले एक दोन मिनटं. आता टाकून द्या टमाटर न जे आत्ता आपण तिखट मीठ हळद घेतलं दोन्ही एकसाथ मिक्सिंग करून घ्या. मस्त मिक्सिंग केलं का तर पहा कशी रंगत येते. पाहत राहा, चालू ठेवा. तुमच्या घरी असेच करत असेल तर कमेंट करा, नाहीतर लाईक मारून द्या. अशाच टाईपच्या विदर्भामध्ये अशाच टाईप करते साधे सिंपलमध्ये. न मेन हे सांगा की तुमच्या इकडं तुरी तुरी सोले थंडीच्या सीझनमध्ये तुमच्या हर भाजीमध्ये तुरीचे सोले टाकतात ते बी सांगा. टाकत असेल तर सांगा. दोन मिनटं शिजल्याच्या नंतर पहा कसा कलर आला आहे लाल लाल. पहा मग कसा आहे कलर त्याचा, स्पष्टपणे पहा. आता टाका मस्त धुतलेली कोबी.
कोबी टाका, त्याच्यामध्ये सोले टाका, मस्त धुवून घ्या चांगल्या प्रकारे. धुतल्यानंतर पहा पुरं टाकून घ्या, पुरं मिक्सिंग करून घ्या. मिक्सिंग चांगल्या प्रकारे करत आहे. केल्यानंतर पुरं टाकतच आहे सध्या. त्याच्यानंतर मस्त दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्या. मग पहा कशी रंगत येईल मस्त. सांबार वांबार कापा. तुमच्याकडं सांबार म्हणतात की कोथिंबीर म्हणतात ते बी सांगा कमेंटमध्ये. आमच्या इकडं तर सांबार म्हणतात, तुमच्या विभागामध्ये कोथिंबीर म्हणते का सांबार म्हणते हे बी सांगा. तुरीचे सोले खायला एक नंबर लागतात आणि ह्या सीझनमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे खाणे. नाही खाल्ले तर विटॅमिन कमी भेटते माणसाले, म्हणून ते खात जा, पौष्टिक राहा, तुमचं शरीर चांगलं ठेवा. वा पहा आता कसं कलर येत आहे, पाहून घ्या, मस्तपैकी येत आहे कलर त्याचा शुद्ध मस्त. आता मस्त फिरवून घ्या. फिरवून घेतल्याच्या नंतर पंधरा मिनटं मस्त झाकून ठेवा त्याला. झाकल्यावर मस्त शिजले का आता पहा मस्त आपले तोपर्यंत सांबार कापून घ्या मस्त बारीकमध्ये कापला का पहा. कापल्याच्या नंतर भाजी आता खोलून पहा. भाजी आता मस्त प्रकारे शिजलेली आहे, मस्त टाकून द्या आणि एकदा फिरून घ्या आणि पोळीसोबत मस्त खाऊन घ्या. पोळीसोबत खा नाहीतर भातासोबत खा, तुमच्या मर्जीनुसार खा. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवतात का भाजी, का थोडीशी अलग पद्धत आहे. आमच्या विदर्भामध्ये अशाच प्रकारे बनवतात. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.